Good morning, Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे अष्टमी आणि अष्टमीची माळ वगैरे सगळं घालायचं आहे, पूजा वगैरे सगळं करायचं आहे आणि आज अष्टमीचा होम करायचा आहे. तर होमाचं बघा सगळं साहित्य आणलेलं आहे रात्रीच. आज अष्टमी, तर अष्टमी ही तिथी दोन आलेले आहेत, उद्या पण आहे आणि आज पण आहे आणि नवमी परवा दिवशी आहे. म्हणजे नवमीचा उपवास जो आहे तो शेवटचा परवा दिवशी आहे. म्हणजे आपल्याला जो ज्यांना उठता बसता उपवास पकडायचा आहे ना तो परवा दिवशी पकडायचा आहे. म्हणजे आज आणि उद्या अष्टमी आहे. तर अष्टमीचा होम करायचा आहे. तर आपल्याला होमाचा पुडा जो मिळतो ना मार्केटमध्ये तो आणलेला आहे आणि त्याच्यामधलं घरचं टाकायचं साहित्य सांगते. लवंग विलायची टाकायची आहे, तमालपत्र दालचिनी आपल्या घरातलं टाकायचं, त्याचबरोबर भीमसेनी कापूर टाकायचा आणि होम आपला हे करून घ्यायचा. तर आजच्या दिवशी होम केला जातो. ज्यांना आज नाही जमत त्यांनी उद्यासुद्धा नक्की करू शकता बरं का. चला तर आता होमाची तयारी करायची आहे, घटाला माळ वगैरे सगळं पूजापाठ. तर चला तर आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आज आहे आठवी माळ आणि रंग आहे मोरपंखी. तर मी सुद्धा छान अशी मोरपंखी रंगाची साडी घातलेली आहे आणि पाऊस आता थांबलेला आहे त्यामुळे आणखीन खूप छान वाटायला लागले. पाऊस कमी झाला आहे ना त्यामुळे. आणि बघू शकताय दारामधली जी किचकिच दिसते ना तुम्हाला, तर ती आणखीन काही थांबलेली नाही, कारण खूप पाऊस, प्रचंड पाऊस झालेला आहे इकडं. तर तुळशीची पूजा वगैरे करून घेतली, सकाळी सकाळीच पोर्च वगैरे स्वच्छ करून घेतला. आता पोर्च घाण व्हायचं कारण नाही आहे, पण खाली जी घाण आहे ना तेच घाण वरती कुत्रे घेऊन येतात पाय आणि सगळीकडे नाचून जातात, त्यामुळे पोर्च घाण होतो. तर पोर्च सकाळी मस्त असा पुसून घेतला आणि दार उघडंच ठेवलं, म्हटलं कुत्रं नको यायला.
आणि आता उंबऱ्याची पूजा वगैरे करून घेते. तर आजचा मोरपंखी रंग आहे, साधी सिंपल साडी नव्हती घालायला आणि ही पण तशी साधीच आहे, पण काठपदर साड्या शक्यतो मला घालून म्हणजे आवरायचं म्हणजे काम करायचं थोडंसं हे होतं, जड येतं. आणि साधी सिंपल साडी असली की पटकन आपलं काम बिम करता येतं, साडी जरी घातलेली असली तरी. तर इकडे उंबऱ्याची पूजा करून घेते अगोदर. तर उंबऱ्याला सगळीकडे उंबरा पुसून घेतला, उंबऱ्याला सगळीकडे हळदी कुंकू लावून घेतलं. तर उंबऱ्याला हळदी कुंकू लावल्यानंतर उंबरा खूप छान दिसतो बघा. त्यामुळे मी नेहमी काय करत असते, उंबऱ्याला अशा ठिकाणी 4-5 ठिकाणी अशा हळदी कुंकूचे पट्टे ओढते, त्यामुळे आणखीनच सुरेख दिसतो उंबरा. इकडे उंबऱ्यावरती पावलं काढून घेते, सुंदर आणि सुरेख अशी छोटी छोटी पावलं. आज दारामधली रांगोळी करताना खूप दिवसांनी काढलेली आहे, कारण जसा पाऊस चालू झाला ना तसं मूडच नसायचा, वारं तर खूप असायचं, वाऱ्याने रांगोळी राहत नसायची. रांगोळी तर काढायची पण अगदी छोटीशी काढायची, रांगोळी शेअरच करत नव्हते मी तुमच्याशी. तर आज खूप छान वाटते कारण ऊन पडलेलं आहे आणि खूप दिवसांनी ऊन पडलेलं आहे. सूर्यनारायणाचं दर्शन जवळपास 10-15 दिवसानंतर झालेलं आहे आमच्याकडे. तर इकडे उंबऱ्यावरती रांगोळी काढल्यानंतर त्यावरती मस्त असे हळदी कुंकू आणि पांढरी स्वास्तिकची फुलं आहेत ना ती ठेवून दिली, त्यामुळे उंबरा आणखीनच छान दिसत होता. आणि मस्त अशी धूप लावली दारामध्ये, दारामध्ये धूप लावल्यानंतर खूप छान दिसते. आणि ही आलेली आहे बघा आमची सोना. आता ही इथं बराच वेळ थांबते, तिची पूजा करून घेते आधी, त्यानंतरच मग ती जाईन. तर आता उपवास चालू आहेत, आपले सुद्धा उपवास चालू आहेत, तर तिला काय खाऊ घालावं म्हणून तिला केळी दिली आणि मग ती गेली. त्यानंतर बघू शकता आपला उंबरा आणि मस्त असं सजलेलं दार खूप छान वाटतं बघा. आणि अगदी साधी सिंपल रांगोळी काढलेली आहे. तर हा वेल आहे ना, बऱ्याचशा ताई मला विचारतात पण हा वेल कशाचा आहे, तर तो वेल त्याचं नाव मलाही माहीत नाही, पण त्याला पिवळ्या कलरची फुलं लागतात ताईंनो, खूप सुंदर ती फुलं असतात छोटी छोटी. आता काही त्याला फुलं दिसलेली नाहीत आणखीन आलेली. तर खाली जो वेल आहे ना हाच वेल खाली पण आहे बागेमध्ये आपल्या, तर त्याला पिवळी फुलं लागतात. त्यानंतर इकडे बागेमध्ये आले की माझं रोजचं लक्ष जे आपलं आहे ना ते आपला पानवेल आहे ना त्याच्याकडे जात.
हातापेक्षा मोठं पान झालंय आणि मस्त आलं.
सकाळीच फुलं वगैरे तोडून नेली होती, पण मी आता आलेली आहे बागेतली आपल्या मखमलीची पानं न्यायला, आपल्याला घटाला माळ घालायची आहे त्यासाठी. आणि हे उंच गेलेलं झाड आहे ना त्याला इतकी फुलं लागलेत पण ती फुलंच काढता येत नाही ताईनो. खूप सुंदर, मी विचार करत होते की त्याला कशी फुलं असतील, तर खूप सुंदर पिवळ्या कलरची फुलं लागलेत, तुम्हाला दाखवेल नंतर.
वेल लई छान आलाय, मस्त आलाय वेल बघा, बघू शकताय तुम्ही. पानं तर एवढं मोठे आहेत ना, हे पान तर एवढं मोठं आहे ना, खूपच मोठं आहे. आणि इथलीच पानं मी काढली होती आता पहिल्या दिवशी ह्याला. आणि आता मी आलेले आपल्या घटाला माळ घालण्यासाठी मखमलीची फुलं आणि पानं न्यायला.
बागेतून आल्यानंतर मस्त असं घटाला हार करून घेतला, म्हणजे माळ करून घेतली आपली. आणि त्याचबरोबर काढलेली आहे अगदी छोटीशी सुंदर अशी रांगोळी. तर आज काय दुसरी रांगोळी नाही शेअर केली, मोरपंखी कलरमध्ये नव्हता तर थोडासा निळा आणि थोडासा मिक्स कलर करून रांगोळी काढली. आणि त्याच्यामध्ये बरोबर अशी हळदी कुंकाची छोटीशी पावलं काढले, तर खूप छान दिसत होती. अगदी सिंपल रांगोळी काढली तरीसुद्धा. तर घटासमोर रोज वेगळ्या रांगोळी काहीतरी काढायची ही खूप उत्सुकता असते. सकाळी उठल्यानंतरच नियोजन ठरवलेलं असतं की आज अशी रांगोळी काढायची. तर आज अगदी साधी सिंपल रांगोळी काढलेली आहे, पण काढली मात्र. घटसुद्धा बघू शकता आपला, घटामधला कलशसुद्धा दिसत नाही आता, एवढा घट उंच आलेला आहे. खूप छान सुंदर माझा घट आलेला आहे, हिरवागार असा दिसतो. मोबाईलमध्ये का असा दिसतोय मला कळत नाही, पण असा हिरवागार असा घट आहे. खूप छान असा कांद्याच्या पत्तीसारखा हिरवा आलेला आहे. मोबाईलमध्ये थोडासा वेगळा कलर दिसतोय, ह्याचा पोपटी पोपटी कलर दिसतोय, पण असा रिअल हिरवागार आहे घट. घटाला माळ घालून घेते आता. तर खूप छान असे सकाळी सकाळी पूजा वगैरे झाल्यानंतर घरातलं वातावरण खूप प्रसन्न असतं. होम करायचा आहे तर आज होमाचं सामान रात्रीच आणून ठेवलं होतं मी. होमाचा पुडा मिळतो आपल्याला, तो रेडीमेडच असतो. त्याच्यामध्ये सगळ्या समिधा किंवा ज्या ज्या झाडांची पानं आपण होमाला वापरतो, म्हणजे फांद्या वापरतो ना, त्याचे सगळं चुरमा जो केलेला असतो ना, तर त्या पुड्यामध्ये असतो.
आपल्याला होम करण्यासाठी जे सामान लागणार आहे ना ते सगळं घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते. हे मी आपल्या घरातलं तमालपत्र घेतले, लवंग घेतले, विलायची घेतले, लवंग घेतले आणि हा आपल्या हवन पुडा मिळतो, होमाचा पुडा. ह्याच्यामध्ये सगळं असतं बघा, म्हणजे हे केलेलं असतं. ह्या पुड्यामध्ये कसं असतं, आपण सगळ्या झाडांची, म्हणजे चांगलं झाडं असतात, सगळ्या झाडांची पानं त्याचे बुडांचं ते सगळं, म्हणजे पानं फुलं हे सगळं जे आहे ना, समेदा म्हणतात ना, तर हे सगळं मिक्स केलेलं असतं. तर ह्या पुड्यांमध्ये हे पिंपळाच्या वडाच्या झाडाची म्हणजे जे जे आपल्याला होमामध्ये जे झाडं लागतात ना त्याची सगळं ह्याच्यात ही सामग्री मिक्स केलेली असते. त्यामुळे आपल्याला हा पुडा आवर्जून घ्यायचा आहे. आपल्याकडे बाकी काही नाही मिळालं तरी चालेल, पण हा पुडा मिळाला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये कापूर, तांदूळ हे सगळं टाकायचं आहे आपल्याला. इकडे बघू शकताय तांदूळ टाकले, सातूसुद्धा टाकतात, पण माझ्याकडे काही सातू नाही.
होम तर करायला घेतला, पण मला खरंच समर्थाची खूप आठवण झाली. कारण मी असं घरामध्ये काही विधी करत असेल किंवा काही पूजा करत असेल तर मी त्याला घेऊन आवर्जून करत असते. कारण बघा, आपल्या मुलांना हे संस्कार किंवा हे सगळ्या सवयी येणं किंवा आपल्याला ह्या सगळ्या मुलांना माहिती असणं खूप गरजेचं आहे. जसं आपण शिकलो तशी आपली मुलंसुद्धा हे सगळं शिकले पाहिजे. आपण आहे तोपर्यंतच मुलांना ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या आणि त्यांच्याकडून करून घेतल्या की त्या मुलांना बरोबर येतात आणि मुलंसुद्धा आपलं पाहून ते पुढं चालून ते पण परंपरेनुसार ते करत राहतात. त्यामुळे हे परंपरेनुसार जे सण आहेत त्या सणामध्ये काय काय विधी केले जातात ना, हे मुलांना शिकवणं फार गरजेचं आहे. तर मी दरवेळेस समर्थला ह्या सगळ्या गोष्टी घेऊन करत असे, त्यामुळे मला आज त्याची खूप आठवण येत होती. इकडे मी काय काय सामान घेतलेलं आहे बघू शकता. जे आपल्याला होमाचा पुडा मिळतो ना, त्याच्यामध्ये हे सगळ्या आंब्याच्या, वडाच्या, पिंपळाच्या ज्या ज्या ह्याची हवनामध्ये झाडं आपण वापरली जातात ना, ज्या झाडांचे फांद्या वापरल्या जातात ना, तर त्याचे सगळं सामग्री ते मिक्स केलेलं असतं ते आपल्याला होमाच्या पुड्यामध्ये. तर बघा, आपण जर कुठं पाहुण्या रावळ्यामध्ये गेलो किंवा अनोळखी नातेवाईकांमध्ये कुठंही गेलो तर आपल्याला काय विचारतात? आपल्याला असं नाही विचारत की तुमच्याकडं गाडी किती आहे, बंगले किती आहेत, तुम्ही काय इस्टेट प्रॉपर्टी कमवलेली आहेत. तर आपल्याला काय विचारतात बघा की बाई तुला मुलं किती आहेत. आणि खरंच हा प्रश्न खूप महत्त्वाचा असतो. तेच मुलं आणि त्याच मुलांची आपण संस्कृती हे करणं खूप गरजेचं आहे. त्या मुलांना चांगले संस्कार देणं गरजेचं आहे. मुलांना लहान वयापासूनच आपण हे शिकवणं गरजेचं आहे की चांगलं घेतलं तर आपल्या आयुष्याचं सोनंच होणार आहे, वाईट घेतलं तर आपल्या आयुष्याची माती होणार आहे. तर हे सगळं मुलांना लहानपणापासून शिकवलं किंवा जर आपण लहानपणापासूनच मुलांना अशा सगळ्या गोष्टींची सवय लावली तर मुलं अजिबात वाया जात नाहीत. तर बघा, आपला अंगठा, मध्यमा आणि तर्जनी हे तिन्ही बोटामध्ये आपल्याला ते समिता घ्यायच्या आहेत आणि आपल्याला मंत्र म्हणत म्हणत आपल्याला हे सगळं त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर आता होम चालू केलेला आहे. होम सगळ्यात अगोदर होम चालू करत असताना आपल्याला कापरावरती म्हणजे कापराच्या वडीनं होम पेटवायचा आहे. त्यानंतर तूप घालायचं. त्यानंतर जे आपण समिधा साहित्य घेतलेलं आहे तर ते आपल्या मंत्राचा मंत्र जप करत करत आपल्याला ते होमामध्ये साहित्य घालायचं आहे. अंगठा, तर्जनी आणि मध्यमा या तीन बोटाच्या साह्याने आपल्याला होमामध्ये ते साहित्य घालायचं आहे. साहित्य घालत असताना पहिला मंत्र म्हणायचा आहे, ओम अग्निदेवताय नमः स्वाहा, ओम श्री गणेशाय नमः स्वाहा, ओम श्री वरुणदेवताय नमः स्वाहा, ओम श्री दुर्गादेवे नमः स्वाहा, ओम श्री कालिकादेवे नमः स्वाहा, ओम श्री कुलदेवताय नमः स्वाहा, ओम श्री इंद्रदेवताय नमः स्वाहा, ओम विष्णुदेवताय नमः स्वाहा, ओम श्री नवग्रहदेवताय नमः स्वाहा, ओम श्री वासुदेवताय नमः स्वाहा, ओम श्री ग्रामदेवताय नमः स्वाहा, ओम श्री इष्टदेवताय नमः स्वाहा, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे, ओम श्री कुलदेवताय नमः स्वाहा, ओम तुळजाभवानी देवे नमः स्वाहा, ओम श्री येडेश्वरी देवे नमः स्वाहा, ओम कालभैरवनाथाय नमः स्वाहा, ओम श्री खंडेराय देव नमः स्वाहा. असे सगळ्या देवी देवतांची नावं घ्यायची. जर आपल्याकडून चुकून एखादं राहिलं साहिलं असेल तरीसुद्धा आपल्याला क्षमा मागायची आणि सगळ्या देवी देवताची, सगळ्या नवग्रहाची, सगळ्याची आपल्याला नावं घेत घेत आपल्याला स्वाहा असं म्हणायचं आहे आणि आपला हा होम जो आहे तो सगळा संपन्न करायचा आहे. होम छान पेटलेला आहे कारण त्याच्यामध्ये कापूर होता, धूप होता आणि ह्या सगळ्या समिधा, त्यानंतर हे तमालपत्र हे टाकल्यामुळे होम चांगला पेटला होता. आता सगळा होम आपल्याला पेटल्यानंतर आपल्याला सगळं म्हणजे सगळे मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला देवीचा मंत्र म्हणायचा आहे. नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. नवार्णव मंत्र तुम्हाला जितक्या वेळा जास्त करता येईल तेवढ्या वेळा तुम्ही स्वाहा करत करत नवार्णव मंत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. त्यानंतर सगळं हात जोडून देवीला आपल्या नमस्कार करून आपल्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या लेकराबाळाचं, घरादाराचं सगळ्याचं रक्षण कर, घरामध्ये सगळ्यांना सुख समाधान आरोग्य ऐश्वर लाभू दे. आणि हे सगळं बोलून आपल्या देवीला गुडघे टेकून नमस्कार करायचा आहे. म्हणजे सर्वात अगोदर आपल्या होमाला नमस्कार करून घ्यायचा, गुडघे टेकून डोकं मस्तक असं जमिनीवरती टेकून आपल्या होमाला नमस्कार करायचा आणि आईसाहेबांना जे काय मागायचं आहे मनातली इच्छा ती मागायची. कारण हा होम केलेला असेल ना त्या दिवशी आपल्याला सगळ्या आपल्या इच्छा ज्या आहेत त्या आपण आपल्या देवाला आपल्या सगळ्या देवांची नावं घेऊन आपण हे केलेलं असताना तर ते बोलून घरामध्ये हे करू शकतो. त्यामुळे जी काय मनातली इच्छा असेल किंवा आपल्याला जर वाटत असेल किंवा दुसरं काय तर त्याच्याविषयी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि ही सगळी पूजा जी आहे ती मी आता संपन्न केलेली आहे. तर चला तर तुम्हाला आजची पूजा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आपला होम सगळा समाप्त झालेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते होमापुढे आपलं मस्तक टेकून नमस्कार केलेला आहे.
तर बघा, माझं एक पार्सल काल रात्रीच आलं होतं, ते मी खोलून पाहिलं आहे पण तुम्हाला दाखवायचं राहिलं. आणि खूप क्वालिटी मस्त आहे. शक्यतो मी ऑनलाईन जास्त कमी खरेदी करते, मी स्वतः जाऊन मार्केटमध्ये काय घ्यायचं असेल ते घेत असते, पण तुमच्याशी शेअर करते. पार्सल आपलं आलेलं आहे, रात्रीच आलं होतं. आणखीन एक वस्तू मागवली, तीसुद्धा ह्याच्यावर मागवली होती पण ते संगच नाही आलं. तर इकडे बघू शकताय बॉक्समध्ये 2 बॉक्स दिलेत. आणि हे बघा, तर बघा मस्त असं मी देवासाठी तेलाच्या बॉटल मागवल्यात. मला काचेच्या बॉटल खूप दिवसांपासून आहेत आपल्या मार्केटमध्ये, फ्लिपकार्टवर मिळतात, पण मला ते आवडतच नव्हत्या. तुम्ही बघू शकताय ह्या मागवलेल्या आहेत बघा मी तेलाच्या बॉटल, प्लास्टिकच्या आहेत म्हणून खास मागवलेल्या आहेत. कारण बघा हे बघू शकताय 1 लिटरची एक तेलाची बॉटल आहे. तर ही स्पेशली मी देवासाठी मागवली होती, कारण मला देवाचं तेल मी बिसलरीच्या बॉटलमध्ये ठेवत होते तर ते चांगलं नव्हतं वाटत. पण जसं मी पुण्याहून आले तसं मी बिसलरीच्याच ह्याच्यामध्ये ठेवत होते तेल, बिसलरीच्या बॉटलमध्ये. आणि पुण्याला कसे तेलाच्या बॉटल मिळायच्या त्यामुळे तिथं मी त्याच बॉटल वापरायचे. पण तिकडून आल्यापासून मी जे तेल वापरते ना आपलं देवाचं, तर ते आम्ही जे घरामध्ये वापरतो तेच तेल देवासाठी वापरते. तर मी बिसलरीच्या बॉटलमध्ये 1 लिटरची बॉटल काढून ठेवायचे. पण मी आता काय केलं आहे,
ह्या बॉटल मला खूप आवडल्या आणि डीमार्टमध्ये सुद्धा होत्या बरं का, पण अर्धा लिटरचीच होती. मग म्हटलं ह्याच्यावरती बघूया आपलं फ्लिपकार्टवरती, तर मिळाल्या मला खूप छान सुंदर अशा दोन बॉटल आहेत तेलाच्या. एक मला वापरण्यासाठी घेते आणि एक स्वामींच्या ह्याच्यासाठी. तर अशा छान अशा दोन मस्त बॉटल मागवलेत. चला तर तुम्हाला बॉटल कशा वाटल्या हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला घ्यायच्या असेल तर आपलं प्रोडक्टवरती लिंक टॅग करते, तिथे जाऊन तुम्ही घेऊन परचेस करू शकता. खूप सुंदर आणि छान बॉटल आहेत. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. तर बघा आज केलं उपवासासाठी पराठ्यांचा बेत. बघू शकताय पराठे आपले मस्त झालेले आहेत. तर बटाटे घेतले उकडून, त्याच्यामध्ये वरईचं पीठ घातलं आणि कोमट पाण्यात ते पीठ मळून घेतलं आणि खूप छान मस्त पराठे झालेत. आणि आपल्याला पाहिजे त्या साईजचा गोळा करून पराठे मस्त असे लाटून घ्यायचे पोळपाटावरती, अजिबात चिटकत नाहीत किंवा काय नाही, खूप छान होतात. मी 2 दिवस झाले ट्राय करायला म्हणत होते, पण मी आज केले फायनली. आणि बघू शकताय तुम्हाला जवळनं दाखवते आपला पराठा किती छान झालेला आहे. बघू शकताय अगदी चपातीसारखा आपला पराठा झालेला आहे. तर असे सगळे पराठे लाटून घेते आणि तुम्ही सुद्धा या बरं का फराळ करायला. तर एवढा गोळा घेतला मी आणि आता हा गोळा पिठात बुडवून हलक्या हलक्या हाताने लाटून घ्यायचा, म्हणजे खूप छान होतात. तर बघू शकता आपली म्हणजे आपण पोळीला पुरीला जेवढा भार देतो त्याला तेवढा द्यायची गरज नाही लागत. उगा आदर आदर अशी लाटायची आणि बरीचशी मोठी पण बनते ही बनतो पराठा. भाजताना पण साईडनं तेल सोडायचं आणि अगदी साध्या तव्यावर भाजलेला आहे मी, त्याच्यासाठी दुसरा तवासुद्धा नाही घेतलेला, पण खूप छान भाजले आहेत पराठे. चला तर आता असे सगळे पराठे करून घेते. या तुम्ही सुद्धा फराळ करायला. भाजून पण घेते. चालू एक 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 करायचं, एक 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 भाजायचं. आता सगळी पूजा झाली, होम झाला, सगळं झालं. म्हटलं चला आज फराळाला काय केलं तुमच्याशी शेअर करावं. आता ह्याच्यावर चटणी वगैरे काहीच केलेलं नाही. बघू शकताय तुम्ही पराठा मस्त झाला आहे आपला. चटणी वगैरे काहीच केलेलं नाही. आता हे खाणार आहे फक्त मी दह्याबरोबर, कारण दुसरं काहीच केलेलं नाही. कारण कसं हे सगळं करेपर्यंत 12-1 वाजली, त्यामुळे म्हटलं जाऊ द्या आजच्या दिवस असंच खाऊया.
इकडे बघू शकता आपले उपवासाचे पराठे मऊसूत असे झालेले आहेत. खूप छान झाले होते आणि मऊ झाले होते एकदम, खूप असं खुसखुशीत झाले होते. तर इकडे तुम्हाला सगळे दाखवते जेवढे पराठे केले होते तेवढे. आता हे पराठे माझे संध्याकाळसहित झालेले आहेत. आता देवांना नैवेद्य दाखवून घेते आणि तुम्ही बघू शकता इतकं पोळीसारखे मऊ असे झाले होते पराठे, त्यामुळे खूपच छान आणि खायला पण खूप चवदार झाले होते. इकडे देवासाठी नैवेद्य काढून घेतलेला आहे, 2 पोळ्या.
तर हे बघा आपले छान असे मस्त पराठे झालेले आहेत. आता बघा मस्त अशी देवासाठी नैवेद्याची थाळी बनवली आहे. तर या सगळ्यांनी फराळ करायला आता देवाला नैवेद्य दाखवून घेते पहिला.
चला तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आणि चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना जगदंब जगदंब जगदंब.